साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही. मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे. आंतरराष्ट्रीय योग दिन सर्वत्र साजरा होत असून येवला येथील सेनापती तात्या टोपे शिक्षण प्रसारक मंडळ, एन्झोकेम हायस्कूल व श्रीमान गंगाराम छबिलदास शेठ उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यात आला. यावेळी शालेय विद्यार्थ्यांनी विविध प्रकारचे योगासने करत योग दिनी सहभाग नोंदवला. यावेळी शिक्षकांनी देखील विद्यार्थ्यांना योगासनाचे प्रात्यक्षिक दाखवली.
आज आमच्या सेनापती तात्या टोपे शिक्षण प्रसारक मंडळाच्या एन्झोकेम हायस्कूल व श्रीमान गंगाराम छबिलदास शेठ उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये योगा दिन अर्थात जागतिक योग दिन साजरा केला गेला. माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांनी या योगा दिनाची सुरुवात केली आणि अर्थात शाळांमध्ये तो योगा दिन अतिशय सुंदररित्या घेतला जातो. आज आमच्या विद्यालयात देखील हा योगा दिन घेतला गेला. आमचे माजी प्राचार्य श्री बिरारी सर जे योगाचार्य आहेत, त्यांनी मुलांची वेगवेगळी आसनं घेतली. बैठ्या स्थितीतील आसनं, उभ्या स्थितीतील आसनं ही घेतली. मुलांनी बसण्यासाठी आसन आणलेलं होतं आणि त्या आसनांमध्ये विशेष करून पश्चिमोत्तासन, वृक्षासन, त्याचबरोबर थोडे प्राणायाम त्यांनी या तासिकेमध्ये घेतले. मुलांना प्राणायामाची ओळख करून दिली. अर्थात योगासन, प्राणायाम हे शरीराला अतिशय आवश्यक आहे. रोगांपासून जर दूर राहायचं असेल तर या आसनांची अतिशय महत्त्वाची गरज आहे आणि आपल्या माननीय पंतप्रधानांनी ही गरज ओळखूनच संपूर्ण देशाला आपलं शरीर उत्तम कसं ठेवावं, औषध गोळ्यांपासून कसं दूर राहावं याची ही शिकवण दिलेली आहे. आणि हा योगा दिन मुलांनाही आम्ही त्या योगा दिनानिमित्त मुलांना योगासनं करायला लावतो आणि त्यातून अतिशय उत्तम अशी भावी पिढी नक्कीच तयार होईल अशी मी आशा करतो. धन्यवाद.
सर्व प्रकारचे अर्जंट फोटो काढून मिळण्याचे एकमेव ठिकाण बटाव फोटो स्टुडिओ. ठिकाण अमरधाम रोड, हॉटेल विक्रांतीसमोर, येवला.